नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. तुमच्या नावावर एखादी मालमत्ता असेल किंवा तुम्ही एखाद्या मालमत्तेमध्ये हिस्सेदार असाल आणि तुमच्याकडे तुमचे नातेवाईक हक्कसोडपत्र मागत असतील तर यातील कायदेशीर बाबी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. एखाद्या मालमत्तेमध्ये सामायिक नाव असल्यास आणि त्या मालमत्तेमधून मग ती मालमत्ता शेती असेल किंवा घर असेल किंवा काहीही असू शकेल, त्यामधून आपल्या हिस्सेवरील मालकी हक्क सोडून देण्यासाठी हक्क सोडपत्राचा दस्त तयार केला जातो. हक्कसोडपत्र कायदेशीररित्या परिपूर्ण बनवून घेतलं तरच त्याला कायदेशीर मान्यता मिळत असते. मग हक्कसोडपत्र कोण तयार करू शकतं? हक्कसोडपत्रासाठी कोणती कागदपत्र आवश्यक असतात? हक्कसोडपत्र रद्द करण्याची कालमर्यादा नेमकी किती आहे? याचीच सर्व माहिती धाराशिव जिल्ह्यातील उमरगा येथील नायब तहसीलदार भीमाशंकर बेरुळे यांनी लिहिली आहे खास आपल्यासाठी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर हक्कसोडपत्र कोण तयार करू शकतं असा प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल तर सांगतो. केवळ मालमत्तेचे सामायिक हिस्सेदार मालमत्तेतील त्यांचा हिस्सा सोडू शकतात. तसंच ते केवळ त्या विशिष्ट मालमत्तेच्या दुसऱ्या सहमालकाच्या हक्कात त्यांचा हक्क सोडू शकतात. इतर कोणीही हा हक्क सोडून घेऊ शकत नाही. मुंबई उच्च न्यायालयाचा या संदर्भातला एक निकाल आहे. पुरावा म्हणून न्यायालयात दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणी न केलेले हक्क सोडपत्र स्वीकार्य नाही आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नुकत्याच दिलेल्या निकालानुसार वारसा हक्काने मिळालेल्या मालमत्तेसाठी हक्कसोडपत्र कायद्याच्या न्यायालयात मान्यता होण्यासाठी नोंदणीकृत असणं आवश्यक आहे. वारसा मिळालेल्या मालमत्तेच्या बाबतीत केवळ हक्कसोडपत्र असणं पुरेसं नाही आहे. पुरावा म्हणून न्यायालयात मान्य होण्यासाठी हक्क सोडपत्राची सक्षम दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणी करणं आवश्यक आहे. आता तुमचा पुढचा प्रश्न असाही असेल की हक्क सोडपत्रासाठी आवश्यक कागदपत्र काय लागतात, तर तेही सांगतो. मालमत्तेची कायदेशीर कागदपत्र, मालमत्तेची नोंदणीकृत कागदपत्र, लिखितदस्त, सर्व सहाय्यकांचा तपशील. एकदा नोंदणीकृत झालेले हक्क सोडपत्र सामान्य परिस्थितीमध्ये रद्द केले जाऊ शकत नाही. 1908च्या नोंदणी कायद्याअंतर्गत हक्क सोडपत्राची नोंदणी झाल्यानंतर तुम्ही निर्णय बदलू शकत नाहीत, पण तो फक्त पुढील परिस्थितीतच रद्द केला जाऊ शकतो. या परिस्थिती कोणत्या आहेत तर तेही सांगतो. जर तुम्हाला हक्क सोडपत्र करण्यास तुमच्या मर्जीच्या विरुद्ध भाग पाडलं किंवा प्रभावित केलं असेल तर तुम्ही हक्क सोडपत्र रद्द करू शकता. जर तुमची हक्क सोडपत्र घेण्यासाठी फसवणूक झाली असेल तर, जर हक्क सोडपत्रात चुकीचा मजकूर लिहिला गेला असेल तर, हक्क सोडपत्राची विसंगती असल्यास सुद्धा तुम्ही हक्क सोडपत्र रद्द करू शकता. हक्क सोडपत्र रद्द करण्याची कालमर्यादा नेमकी किती आहे? तर हक्क सोडपत्राचा दस्त अंमलात आणल्यानंतर 3 वर्षाच्या आत वरील परिस्थितीमध्ये हक्क सोडपत्र रद्द केलं जाऊ शकतं. 3 वर्षानंतर हक्क सोडपत्राचा दस्त रद्द करता येत नाही. हक्कसोडपत्राच्या दस्ताची नोंदणी करणं आवश्यक असतं. नोंदणी कायदा 1998च्या कलम 17(1)(ब) नुसार स्थावर मालमत्तेबाबत एकतर हक्क निर्माण किंवा हस्तांतरित केले जाणारे दस्त नोंदणीकृत असणं आवश्यक आहे. म्हणून आवश्यक कायद्यानुसार प्रमाणीकरण देण्यासाठी हक्कसोडपत्राचा दस्त नोंदणीकृत असणं अनिवार्य आहे. नोंदणी कायद्याच्या कलम 49मध्ये असा आदेश आहे की जर हक्कसोडपत्राची नोंदणी केलेली नसेल तर वाद उद्भवल्यास, म्हणजे वाद निर्माण झाल्यास अनोंदणीकृत हक्कसोडपत्राचा दस्त कायद्यानं न्यायालयात स्वीकारला जाणार नाही. त्यामुळं हक्कसोडपत्र कायदेशीर वैधतेसाठी नोंदणीकृत केलं पाहिजे. गुजरात हायकोर्टानं 7 जुलै 2021 रोजी असं सांगितलेलं आहे की ज्या दस्तऐवजाखाली मालमत्तेवरील अधिकार सोडला जात असेल अशा दस्तांची नोंदणी कायद्याअंतर्गत औपचारिकपणे नोंदणी करणं आवश्यक आहे. हक्कसोडपत्र तयार करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात? तर 1908च्या नोंदणी कायद्याच्या कलम 17 अंतर्गत स्थावर मालमत्तेच्या हक्कसोडपत्र तयार करणं अनिवार्य आहे. हक्कसोडपत्र 2 साक्षीदारांच्या उपस्थितीत तयार केलं जातं. सर्व संबंधित पक्षांनी कागदपत्रावर रीतसर स्वाक्षरी करावी लागते. हक्कसोडपत्राचा दस्तावेज पैशाच्या मोबदल्यात किंवा त्याशिवाय तयार केला जाऊ शकतो. शेवटी जेव्हा सहहिस्सेदाराला त्याचा किंवा तिचा हिस्सा दुसऱ्या सहहिस्सेदाराला हस्तांतरित किंवा सोडायचा असेल तेव्हा हक्कसोडपत्राची आवश्यकता असते. आता यामध्ये हक्कसोडपत्र कोणाला तयार करता येतं तर तेही समजून घेऊ. ज्या व्यक्तीचा ठराविक मालमत्तेमध्ये हक्क आहे त्याच व्यक्तीला हक्कसोडपत्र तयार करता येतं. वारसा हक्काने आईवडिलांच्या मालमत्तेमध्ये मुलींना देखील वाटा शासन कायद्याप्रमाणे असल्याचं नमूद केलेलं आहे आणि त्यामुळं मुली त्यांचा हक्क घेतात किंवा हक्कसोड प्रमाणपत्र देऊन शासकीय कागदपत्रांवर सही करून देतात. हक्कसोडपत्र हे आपल्या हिश्श्याच्या काही भागाचं किंवा संपूर्ण भागाचं सुद्धा करता येऊ शकतं. मालमत्तेच्या वाटाघाटीमध्ये हक्क सोडपत्राचं महत्त्व आहे. शहरी आणि ग्रामीण भागात दोन्ही ठिकाणी मालमत्तेच्या खटल्यामध्ये हक्कसोड प्रमाणपत्र तयार केलं जातं. एखाद्या मालमत्तेमध्ये हिस्सेदारी असतील किंवा हिस्सेदार असतील तर त्याचा हिस्सा सोडत असल्यास त्याच्या नावे हक्कसोड प्रमाणपत्र दिलं जातं. त्यानंतर वंशपरंपरागत मालमत्तेतील त्यांचा काहीही हक्क नाही असा त्याचा अर्थ होतो. एकदा नोंदणीकृत पद्धतीनं हक्कसोड पत्र दिल्यानंतर मालमत्तेतून हक्क सोडलेल्या व्यक्तीचा वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये कोणताही हक्क उरत नाही. एखादी व्यक्ती हक्कसोड पत्र रद्द करू शकते का असा प्रश्नही तुमच्या मनात आलाच असेल तर सांगतो. जर हक्कसोड पत्र तयार करून देणाऱ्याची हक्कसोडपत्र मिळवण्यासाठी फसवणूक का केली गेली असेल किंवा त्याला हा हक्कसोडपत्र करण्यासाठी भाग पाडलं गेलं असेल किंवा त्याचा प्रभाव पाडला गेला असेल तर हक्कसोडपत्राचा दस्त सक्षम दिवाणी न्यायालयामार्फत रद्दबातल केला जाऊ शकतो. आता हक्कसोडपत्र रद्द करण्याची कालमर्यादा नेमकी किती आहे तर तेही सांगतो. हक्कसोडपत्राचा दस्त केल्यापासून 3 वर्षाच्या आत हक्कसोडपत्र रद्द केलं जाऊ शकतं. त्यासाठी सक्षम दिवाणी न्यायालयात दावा दाखल करून माननीय दिवाणी न्यायालय पुराव्याअंती आणि सुनावणीनंतर बेकायदेशीर झालेलं हक्कसोडपत्राचा दस्त रद्दबातल करू शकतात. आता कोणत्या प्रकारच्या मालमत्तेमध्ये हक्कसोडपत्र हे रद्द केलं जाऊ शकतं? केवळ वारसानं मिळालेल्या आणि ज्या मालमत्तेमध्ये हक्कसोडपत्राचा दस्त तयार करून देणाऱ्याचा हिस्सा असेल असा सहहिस्सेदारच मालमत्तेच्या बाबतीत हक्कसोडपत्र करून देऊ शकतो. हक्कसोडपत्राच्या दस्तात कोणत्या गोष्टी नमूद करण्यात येतात? तर हक्कसोडपत्र नोंदणीकृत पद्धतीनं आणि कायद्यानुसार करताना त्यामध्ये काही कायदेशीर बाबींचा समावेश करण्यात येतो. त्यामध्ये कोणत्या बाबी आहेत तर तेही समजून घेऊ. हक्कसोडपत्र देण्यात येणाऱ्या व्यक्तीचं नाव, वय, पत्ता, त्याचा धंदा याचा संपूर्ण तपशील यावर असतो. त्यासोबतच हक्कसोडपत्र घेणाऱ्या व्यक्तीचं नाव, वय, पत्ता आणि धंदा किंवा व्यवसाय याचाही संपूर्ण तपशील त्यावर नमूद केलेला असतो. एकत्र कुटुंबाच्या वंशावळीचा कागद, त्यासोबतच एकत्र कुटुंबाच्या मिळकतीचे हिस्सेनिहाय विवरणपत्रसुद्धा याला जोडलेलं असतं. 2 साक्षीदार व त्यांची नावं, वय, पत्ता त्याचाही संपूर्ण तपशील तिथे नमूद करावा लागतो. हक्कसोडपत्राचा अंमल कुठे होतो? तर हक्कसोडपत्राचा अंमल 7/12 यावर वारसाची आणि इतर अधिकारी सदरी असलेली नावं कमी करण्यासाठी होतो. दुय्यम निबंधक कार्यालयातील नोंदणीकृत हक्कसोडपत्राची प्रत तलाठी कार्यालयास द्यावी लागते. संबंधित व्यक्तीनं सादर केलेलं सर्व कागदपत्र आणि तपशील तलाठी कार्यालयात तपासले जातात. हक्कसोडपत्र नोंदणीकृत असेल तरच गाव नमुना 6मध्ये त्याची तलाठ्याच्या मार्फत ही नोंदणी केली जाते आणि सर्व हितसंबंधांना नोटीससुद्धा बजावली जाते. अनोंदणीकृत हक्कसोडपत्राची नोंदणी करणं अवैध आहे. तर या पद्धतीनं तुम्ही हक्कसोडपत्र हे रद्द करू शकतात, त्यासोबतच त्याचा हक्कसोडपत्रासाठी दावासुद्धा करू शकतात. तर या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटतंय, तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून विचारा. आपण त्यावरही व्हिडिओ करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. मी या माहितीसोबत तुर्तास इथेच थांबतो. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.